नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमच्या माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या दिवस तुम्हाला खूप छान सुखाच्या आनंदाच्या जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वर्षाच्या दिवशी संपूर्ण वर्ष सुधारण्यासाठी विविध प्रयत्न केला जातात. तर या वर्षी नवीन वर्ष गुरुवार एक जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी येत आहे. म्हणून हा दिवशी आपल्यासाठी खूप खास असले. या दिवशी काय करावे तर नवीन वर्ष साज साजरी करण्यासाठी लोकांमध्ये आधीच खूप उत्सव आहे. परिणामी लोक नवीन वर्षासाठी विविध योजना आखतात दि आखताना दिसतात. पण मग तुम्हाला माहिती आहे की या वर्षी नवीन वर्षा पहिल्या दिवशी गुरुवारी येत आहे, तर तर हा दिवस खूप खास राहणार आहे आणि वर्षभर तुम्हाला आनंद देणारा आहे. जर तुम्ही या दिवशी काही नियमाच्या पालन केलं तर तुम्ही नवीन वर्षाच्या दिवशी या गोष्टी केल्या पाहिजेच पाहिजेत. या या वर्षाच्या नवीन वर्ष गुरुवारी एक जानेवारी रोजी येतात. गुरुवारी हा गुरुच्या दिवशी मानलं जातं. गुरुशिष गुरुशिष गुरुशिवाय लोकांच्या जीवन अंधारात बुडलेली आहे. म्हणून एखादी व्यक्तीला याच्या गुरुच्या आशीर्वाद मिळाला अत्यंत महत्त्वाचे आहे. असं म्हटलं जातं की गुरु हा सर्व राशीचा गुरु आहे आणि संपत्ती, सौभाग्य आणि आनंदी जीवनासाठी लोकांनी त्याच्या गुरुच्या पूजा केला पाय केला पाहिजे. दोन हजार पंचवीसमध्ये केलेली चूक टाळून दोन हजार सव्वीसमध्ये त्या सुधारून नवीन संकल्प संकल्पाच्या अवलंबून अवलंबन करण्यासाठी सुरुवात एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून होत आहे. इच्छा, अपेक्षा, आकांक्षा, स्वप्न, संकल्प घेऊन नवीन वर्ष दोन हजार सव्वीस सुरू होत आहे. या नवीन वर्षाच्या सुरुवात गुरुवारी होतो असून यावर्षी एक जानेवारी हा गुरुवार असल्याने या दिवशी आणखीन खास बनतंय. या दिवशी गुरुच्या पूजा आणि आदर करणं खूप फायदेशीर ठरलं ठरेल. म्हणून या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय आपल्याला घरामध्ये करायचा आहे. उद्या नवीन वर्षाच्या पहिला दिवशी आहे आणि सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. वस्तू ठेवल्याने घरात अखंड लक्ष्मी नांदेल.
सोन्यासारखे दिवस येतील. वर्षभर कुटुंबाची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू ठेवायची आहे, कोणती वेळात ठेवायची आहे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनलाही प्रेस करा. व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री गुरुचे आशीर्वाद प्राप्त कर करून घेण्यासाठी ओम नमो भगवती वासुदेवाय नमः किंवा श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त असं नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वास्तुशास्त्रानुसार जर आपण नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी काही उपाय केलं तर घरातल्या अनेक समस्या कमी होतात. नवीन वर्ष शुभ आणि सकारात्मक राहण्यासाठी यासाठी आपल्याला नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी हा काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे आहे. सर्वप्रथम उद्या दोन हजार सव्वीस दोन हजार सव्वीसमधला शेवटच्या दोन हजार पंचवीसमधला शेवटचा दिवस आहे. आपल्याला घरातल्या अलक्ष्मी, दरिद्र, इडापिडी घरातून बाहेर काढण्यासाठी उद्या रात्री बारा वाजता व आपल्याला एक उपाय करायचे आहे आणि यानंतर हे उपाय आपण पाहणार आहोत तर ते तुम्हाला नवीन वर्षाच्या सकाळी करायचे आहे. बघा, यासाठी तुम्हाला उद्या एकतीस उद्या एकतीस डिसेंबर रात्री ठीक बारा वाजता काय करायचे आहे. आपल्या घरातली जे झाडू असतो, ज्यांना आपण आपल्या घर हे नेहमी स्वच्छ करत असतो, तर ते झाडू तुम्हाला घ्यायच्या आणि आप आणि आपल्या घराच्या जे मुख मुख्य दरवाजा असेल तो ते उघडल्यानंतरनं जेव्हा आपण आतमध्ये येतं तर त्या त्यांच्यासमोर तुम्हाला ते आडवा ठेवायचे आहे आणि त्या झाडूखाली तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी जी असतं तर ते टाकून ठेवायचे आहे. यानंतरनं संपूर्ण रात्रभर पिवळी मोहरी त्या झाडूखाली तुम्हाला तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या एक जानेवारी दोन हजार सव्वीसला गुरुवारी सकाळी उठल्यानंतर ना त्याच्या झाडूच्या ते पिवळी मोहरी तिथून तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजामधून बाहेर काढायचे आहे आणि बाहेर ते जाऊन तुम्हाला कचऱ्यामध्ये फेकून घ्यायचे आहे. तर ही सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला एकतीस डिसेंबर रात्री बारा वाजता करायच्या आहे. यानंतर ना बघा, जेणेकरून काय होतं, असे केल्यानंतर ना आपल्या घरामध्ये असणारी जे काही अलक्ष्मी आहे, दरिद्र आहे ते घरातून बाहेर राहील. त्याच्याबरोबर एक जानेवारीला दोन हजार सव्वीस रोजी तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आहे. ब्रह्ममुहूर्तावर हिंदू धर्मात शुभकार्य आणि शुभ मंगल शुभ मानलं जातं. या मुहूर्तामध्ये केलेली सर्व कामाच्या शुभ फळ मिळत असतो. त्यामुळं नवीन वर्षाची सुरुवात ब्रह्ममुहूर्तावरच करायची आहे. वर्षाच्या पहिल्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर जागा दिव जागी होऊन तुम्हाला आपल्या दिवसाच्या सुरुवात जी आहे तर ते करायचे आहे. यानंतर आपल्याला सकाळी स्वच्छ स्नान करून तुमच्या घराच्या उंबरवट्यावर ही एक वस्तू जी आहे ठेवायची आहे. आत ही जी वस्तू तुम्ही तुम्हाला सांगणार आहे तर ती वस्तू घरातली कोणतीही व्यक्ती ठेवू शकता. यासाठी तुम्हाला काय करायचे आहे, यासाठी एक तांब्याचे कलश घ्यायचे आहे. कलशामध्ये थोडीशी पिवळी हळद टाकायचे आहे. यानंतर तुम्हाला त्यामधलं थोडासा गोमूत्र टाकायचे आहे आणि कापूर म्हणजे कापूर जर वडीच्या कापूर वड्याच्या वड्यामध्ये असेल तर ते कापूर तुम्हाला बारीक त्याची फूड तयार करायचे आहे आणि ते फु फुडी त्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहे. आणि हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला घरच्या उंबरवट्यावर किंवा उंबरवट्याच्या बाहेर तुम्हाला सर्वत्र सर्वत्र पि पिडा पिंडा पिंडा शि शिंपडायचे आहे. आत हे पाणी तुम्हाला ते शिंपडायचे आहे. जेव्हा तुम्ही सकाळी उठल्यानंतर ना तुमच्या घराच्या जे मुख्य दरवाजा उघडणार आहे ते उ उघडल्यानंतर ना लगेचच हे पाणी तुम्हाला त्या ठिकाणी शिंपडायचे आहे. कारण बघा, हा आपल्या घराच्या उंबरवट्यावरती संपूर्ण रात्रभर जी आहे नकारात्मक शक्ती म्हणजेच अलक्ष्मी जी येऊन थांबलेली असते तर ते आपल्याला घरामध्ये प्रवेश करू नये आणि पुन्हा आपल्या मागे इडापिडीही लागू नये यासाठी हे पाणी आपल्याला तिथे शिंपडायचे आहे. जेणेकरून जे काही नकारात्मक असेल ते काही दरिद्र असेल तर ते तिथून तिथूनच मागे जाईल, आपल्या घरामध्ये येणार नाही. म्हणून ही एक मुख्य उपाय जे आहे ते एक जानेवारी दोन हजार सव्वीस वर्षाच्या पहिल्या दिवशी अवश्य करायचे आहे. यानंतर न बघा, स्वच्छ स्थान करून आपल्या देवघरातल्या देवाचे देवाच्या विधिवत पूजा करायची आहे आणि भगवान विष्णू देवी महालक्ष्मी या यामुळे तुमच्या संपूर्ण दिवसाच्या नव्हे तर संपूर्ण वर्षाच्या सुरक सुरक्षित राहील. या दिवशी पिवळे कपडे घाला आणि सद सध्या संध्याकाळी जे आई तुळशी सकाळी हे आई तुळशीच्या पूजा करा. गरिबी आणि गंग गरु गर पिवळी वस्तू किंवा पिवळी मिठाईचे दान का करा. आज एकशे आठ वेळी ओम नमो भगवती वासुदेवाय मंत्राचे जप करा. वर्षभर तुम्हाला फायदा होईल. यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजा म्हणजे उंबरवट्यावर तुम्हाला हळदीचे लेपन करायचे आहे. हळदीमध्ये हळदीमध्ये थोडासा गंगाजल, गोमूत्र, गुलाबजल हे सर्व टाकून त्याचे लेपन तयार आपल्याला घरच्या मुख्य दरवाजावर उंबरवट्यावरती करायचे आहे. कारण हे एक जानेवारी रोजी गुरुवार आहे आणि गुरुवारी आपण आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरवट्यावरती हळदीचे लेपन करत असतो. कारण गुरुवारी हा गुरुचे समर्पित असतो, भगवान श्री हरी विष्णूच्या समर्पित असतो आणि भगवान श्री हरी विष्णूला आणि गुरुला.
हळदी ही अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आवर्जून आपल्या उंबरवट्यावरती हळदीचे लेपन करायचे आहे. यानंतर तुम्हाला एक वाटीमध्ये कुंकू घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याला वलसर अशी पेस्ट करू बनवून घ्यायचे आहे. तुम्हाला त्या कुंकुवानी आपल्याला उंबरवट्यावर स्वास्तिक काढायचे आहे. स्वास्तिक हे मंगलमय प्रतीक आहे. ज्या ठिकाणी स्वास्तिक असतो त्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. त्याच्याबरोबर असंच एक स्वास्तिक तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा काढायचे आहे. यानंतर ना त्या वली कुंकुवानी परत तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती उंबरवट्यावरती आहे ते उंबरवट्यावरती अलक्ष्मीच्या म्हणजेच आद आदल्या लक्ष्मी, आदिल लक्ष्मी, धनलक्ष्मी, गजलक्ष्मी, विजयलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, वि विठ्ठललक्ष्मी अशी आठ लक्ष्मीच्या आठ ठिपके आपल्याला ओले कुंकुवनी मुख्य दरवाजावर उंबरवट्यावरती द्यायचे आहे आणि त्या त्याची देखील आपल्याला धूप दीप अगरबत्ती लावून ओवळून घ्यायचे आहे आणि या लक्ष्मी अक्षदा वाहून पूजा करून घ्यायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये वर्षभर अष्टलक्ष्मी वास हे कायम राहील. आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर स्वरूपात वास्तव करेल. घरामध्ये आलेली पैसे हा टिकून राहील आणि घरामध्ये पैसे येण्याचे अनेक मार्ग देखील मोकळे होत राहतील. त्याच्याबरोबर तुम्हाला काय करायचे आहे, एक जानेवारीला गुरुवारी सकाळी किंवा संध्याकाळी दा दोन कापूर आणि दोन लवंग त्या तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती उंबरवट्यावर जाळायचे आहे. जळत असताना तुम्हाला नारा नव नवरण मंत्राचा जप करायचे आहे किंवा तुमच्या कुलदेवीच्या तुम्हाला मंत्र येत असेल तर ते कुलदेवीच्या मंत्राचा जप करायचे आहे किंवा कुलदेवाच्या तुम्हाला नामस्मरण करायचे आहे किंवा नाम नाम नामवली मंत्र तुम्हाला पठण करायचे आहे. तुमच्या कुलदेवी माहिती नसेल तर तुम्हाला नारा नारायण मंत्राचे पठण करायचे आहे. बघा बन नव नव नवदेव मंत्र म्हणजे ओम नमो क्लीं चामुंडाय नमः इच्छा ही नव नववन मंत्र आहे आणि ह्या जेव्हा आपण या मंत्राचे पठण करतो तेव्हा आपली सेवा ही आपली आपल्या कुलदेवतापर्यंत पोहोचायचा असतो पोहोचत असतो. तर या मंत्राच्या तुम्ही पठण केलं तरीसुद्धा चालेल किंवा तुमच्या कुलदेवाच्या तुम्ही नामस्मरण केलं तरीसुद्धा चालेल. तसेच या नवीन वर्षामध्ये तुम्ही सर्व वर्षभर शुभ परिणाम मिळण्यासाठी वाईट गोष्टी सोडण्यासाठी संकल्प करा. वाईट गोष्टीचा त्याग करण्यासोबतच तेच वर्षाच्या पहिल्या दिवशी चांगल्या सवय लाग लावण्यासाठी किंवा तुमच्या देव या स सध्या कर स सध्या करण्याचे संकल्प करा. जेव्हा आपण संकल्प करतो तेव्हा ते आपण त्या गोष्टीला बांध बांधले जातो. त्यामुळं पहिल्या दिवशी तुम्ही तुमच्या नवीन वर्षामध्ये तुम्हाला जे काही शुद्ध सिद्ध करायचे असेल, ते काही प्रयत्न तुम्हाला क प्राप्त करायचे असेल तर त्याचे संकल्प नक्कीच करा. हा संकल्प तुम्ही मंदिरात जाऊन केला तरी अतिशय उत्तम. नसेल तर, शक्य नसेल तर तुम्ही मंदिरात नसेल तर जे शक्य मंदिर मंदिरामध्ये तरी तुम्ही तुमच्या तुमच्या घरामधील देवघरामध्ये बसून, देवघराच्या समोर बसून संकल्प केलं तरीसुद्धा चालेल. परंतु एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी गुरुवाराच्या दिवशी चांगली गोष्टीचा संकल्प तुम्ही आवर्जून करा. याच्याबरोबर वस्तू नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी दान करायला अत्यंत शुभ मानला जातं. नववर्ष शुभ राहावं या असं वाटत असेल तर वर्षाच्या पहिल्या दिवशी गरिबांना दान तुम्ही नक्की करा. यामुळे त्याच्या आशीर्वाद हा आपल्याला पहिल्याच दिवशी मिळ दिवशी मिळत असतो, जेणेकरून येणारे वर्ष हे आपल्याला सुखाच्या, समाधानाच्या आणि आनंदाच्या जातं. आपण जे काही कमवतं त्यामध्ये त्यामधला एक हिस्सा जो आहे तर ते अवश्य आपण गर गरीब व्यक्तींना दान करावे. याचे पुण्य जो असतो ते आपल्याला दुप्पटपट्टीनं प्राप्त होत असतो. त्याच्याबरोबर उद्याच्या दिवशी घरामध्ये चुकूनही कोणाशीही वाद करू नका, भांडण करू नका. घरातल्या नाही तर घराबाहेर सुद्धा कोणाशी वा वादविवाद करू नका. जप जर आपण वर्षाच्या पहिल्या दिवशी वादविवाद केलं तर वर्षभर त्या गोष्टी आपल्यासोबत येत राहतात आणि यामुळे येणारे वर्ष हे आपल्याला चांगली ज जात नाही. याचा वाईट परिणाम जो आहे तर ते आपल्याला प्रग प्रगतीवरती होत असतात. म्हणून चुकूनही या वादविवाद क्लेश कलेश जे आहे तर ते एक जानेवारीच्या रोजी म्हणजेच गुरुवारी तुम्ही करू नका. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर, माहिती उपयुक्त वाटत असला तर व्हिडिओवर मला लाईक करा, नक्की नक्की कर नक्की लाईक करा प्र आणि चॅनलवर सबस्क्राईब करून आपल्या आपल्या व्हिडिओला व्हिडिओला पाहिल्याबद्दल सर्वांना मनपूर्वक स्वागत, धन्यवाद. स परत भेटूया असंच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सर्वांना श्री स्वामी समर्थ.